तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच, आपल्या राहुलभाई यांच्या मथुरने कालच एक नंबर केलेला आहे. ती पण उर्मिलाताई यांची नवीन खरेदी म्हणजे राजा आणि आपल्या मथुरने मित्रांनो एक नंबर केला पब्लिकने लागून. तर मित्रांनो, आता सर्वांना आतुरता आहे की आपल्या वेगाचा शेवट सर्जा आणि मथुर ही जोडी मित्रांनो लवकरच पाहणार आहे, तो मात्र माहिती आहेच. तसेच सर्जा आणि मथुर आणि विठ्ठल नाना त्रिकूट मित्रांनो, त्रिकूट ही जोडी मित्रांनो पाहणार आहे. आणि ही जोडी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी ही जोडी पळालेली म्हणजे 61 फाट्याला मित्रांनो माळशिरस येथे तर एक नंबर ह्या जोडीने केलता. खूप मित्रांनो आनंद झालता सर्वांना आणि प्रेक्षकांनाही एक नंबर केल्यामुळे. आणि इतकं टॉपचं स्पीड लागलेलं गेल्या वर्षी मित्रांनो, तीच स्पीड आपल्याला येणाऱ्या 16 तारखेला बघायला भेटणार आहे. ती म्हणजे सर्जा आणि मथुर आणि विठ्ठलांना ही जोडी पाहणार आहे मित्रांनो. तर आता सर्वांना आतुरता लागली की 16 तारीख मित्रांनो. तर तुम्हाला तर माहीत असेल की आपल्या सर्जाचा मित्रांनो कुठेतरी पराभव होत आहे. तर ती पराभव मित्रांनो कुठं जरा 16 तारखेच्या मैदानामध्ये थांबणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या सर्जाला पण मित्रांनो खूप गॅप मित्रांनो दिला आहे. आता गॅपमध्ये मित्रांनो आता सध्या आपल्या सर्जाला मित्रांनो अनेक मैदानामध्ये काढलंच नाही आहे. तर मित्रांनो तुम्हाला तर माहिती असेल, एक व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत आलेला आहे. तर त्याला मित्रांनो प्रॅक्टिस चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे, झोपून रानात नांगर ते मित्रांनो आपला सर्जा आणि एक बैल आहे, ते दोन्हीची मित्रांनो सर्जा असली प्रॅक्टिस चालू आहे जोरदार येणाऱ्या 11 तारखेची आणि 16 तारखेची. तुम्हाला तर माहिती असेल ही जोडी मित्रांनो नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये काहीतरी करून दाखवणार आणि प्रेक्षकांचं मित्रांनो मन जिंकणार आहे. कारण की तुम्हाला तर माहिती आहेच, त्या त्या मैदानामध्ये आपला मथुर गेला आहे आणि त्या मैदानामध्ये 100% गुलाल ही फिक्स झालेला आहे. मथुर आणि सर्जा ही जोडी मित्रांनो आपल्याला 61 फाट्याला म्हणजेच माळशिरस येथे आपल्याला बघायला भेटणार आहे. टॉपचं स्पीड ह्या जोडीला लागणार आहे, कारण की ह्या जोडीला मित्रांनो जोडीवर सर्वांचा आशीर्वाद आहे, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि आपल्या राहुलभाईंनी पण एक निर्णय घेतला आहे कालच्या मैदानामध्येच, आदतमध्ये आपला मथुर पळणार नाही आहे, कारण की सर्व आदतमध्ये बारकी बारकी वासरं पळा येत असतात, त्यामुळे आपला बाक मथुर इथून पुढे आदतमध्ये पळणार नाही आहे. तर टॉपची आदतमध्ये नंदी असले तर आपला मथुर पळेल असं मित्रांनो राहुलभाई म्हणलेलं आहे. तर राहुलभाईने मित्रांनो खूप भारी निर्णय घेतला आहे. तर राहुलभाई म्हणले आपल्याला टॉपमध्येच पळायचं आहे, सर्व टॉपमध्ये बैलांच्या. तर एकीकडे आपला मथुर आणि सर्जा आणि विठ्ठलाना ही मित्रांनो टॉपचं स्पीड ह्या जोडीला लागणार आहे. तुम्हाला तर माहिती आहेच, येणाऱ्या 16 तारखेला आपल्याला चांगला मित्रांनो फेरा पण आपला सर्जाचा काढायचा चालला आहे, काढलेला पण आहे. तसेच मित्रांनो रानात पण त्याला प्रॅक्टिस रानात पण मित्रांनो चालवत आहेत. रानात चिखलात आपल्या सर्जाला आणि नांगराला झोपून त्या आपल्याला सर्जाला पण चालवत आहेत रानात. तर ही जोडी मित्रांनो आपल्या लवकरच कमबॅक करणार आहे, कारण की आपल्या सर्जाचा पण मित्रांनो पराभव होत आहे. तर ती कुठेतरी पराभव आपला सर्जाचा थांबणार आणि पुन्हा एकदा नवीन एका फॉर्ममध्ये आपला सर्जा येणार. अगोदर कसा फॉर्ममध्ये होता तसाच फॉर्ममध्ये येणार, तुम्हाला तर माहिती आहेच. कुठेतरी काळ असतो ना ती मित्रांनो सर्वांचाच काळ येत असतो प्रत्येकाचा आणि ती काळ मित्रांनो संपतो, पण त्या काळात मित्रांनो कोण उभा राहतं ते खरं महत्त्वाचं असतं. तेच मित्रांनो आपल्या सर्जाच्या मित्रांनो पाठीमागं पण खूप जण आहेत. आता पराभव होतोय सर्जाचा, तरी मित्रांनो सर्व पब्लिक त्या सर्जाच्याच पाठीमागं आहे. असंच मित्रांनो प्रेम त्या सर्जाला राहू द्या, कारण की कुठेतरी आपला सर्जा कमी पडत नाही. ते तुम्हाला माहिती आहे, पहिल्यांनी पण सांगितले आपला सर्जा कुणाला कमी पडला नाही, पण त्याला फक्त टॉपचा नंदी भेटत नव्हता. तर तो मात्र माहिती आहे पेडगाव मैदानामध्ये मग त्याला चांगला टॉपचा नंदी भेटला, ते म्हणजे कारुंडेकरांचा चिक्या. पण तिथं पब्लिकमुळे थोडासा मित्रांनो चुकी झाली, म्हणून त्यामुळे तास पलटी झाली. तर काय नाही विषय, आपल्याला पुन्हा एकदा आपल्या टॉपच्या जोडीवर आपला सर्जा आणि मथुर ही जोडी मित्रांनो दिसणार. आणि खरंच आपल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव तिथं रोशन करणार ही जोडी, कारण की फक्त आपल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्यासाठी ही जोडी मित्रांनो पळणार आहे. आणि 100% ही जोडी मित्रांनो गुलाल करणार आणि एक नंबर करणार आहे, कारण की सर्वांचा आशीर्वाद ह्या जोडीवर आहे. तर मित्रांनो चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन अपडेटमध्ये. तर मित्रांनो येणाऱ्या आपला 6 तारखेला आणि 11 तारखेला मैदान आहे, तर त्या मैदानात आपला सर्जाचा पायरा नक्की कोण आहे तर ती पण मित्रांनो आपण लवकरच सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जेणेकरून आपल्या अशाच व्हिडिओ नवीन नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत असतो. तर मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, आपण लवकरच सर्जाचा पायरा कोणा बरं आहे ते आपण लवकरच घेऊन येत आहे. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो.